आज आपल्या महाराष्ट्राचे दमदार उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांची विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं. त्या अनुषंगाने आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. दादांचं सांगायचं झालं तर 2017 साली मी जेव्हा दादा नाशिकमध्ये आले असताना त्यांची माझी भेट झाली, त्यावेळेस त्यांनी इतर कार्यकर्त्यांना सर्वांना, सर्व युवक कार्यकर्ते होते, त्यावेळेस ते सर्व त्यांचा सत्कार करत होते. ते सत्कार करत असताना त्यांनी सर्व युवकांना सांगितलं, प्रत्येकाला आपसुक अशी विचारपूस करीत त्यांनी सर्व युवकांना संदेश दिला की प्रत्येकाने काय काय काम करता, तर त्या कामाद्वारे त्यांनी राजकारणात तुम्ही जे युवक येत आहे त्यांनी पहिले प्रथम कामावर प्राधान्य द्या, मग या राजकारणात या. तुमचं जर घर तुमचं सेटल असेल तरच तुम्ही राजकारणात येऊन काहीतरी पुढे काहीतरी करू शकता. असा विजनरी नेता आज आपल्याला सोडून गेला. त्यांच्या पुढे काय बोलणं निशब्द आहे. त्यामुळे सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने, सातपूरकरांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.